नमस्कार मित्रांनो मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य उत्पादन शुल्क भरती अंतर्गत होणाऱ्या जवाननी वाहन चालक या पदासाठीचा सा इंग्लिशचा अतिसंभाव्य पेपर नंबर फोर मित्रांनो हा पेपर टी सी एस पॅटर्नवर आधारित असल्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होणार आहे चला तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आता पहिला प्रश्न आपल्याकडे सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट सिनॉनियम ऑफ द गिवन वर्ड मित्रांनो सिनॉनियम सिमिलर वर्ड समानार्थी शब्द तुम्हाला शोधायचा दिलेला वर्ड आपल्याकडे हेस्टी हे हेस्टी या शब्दासाठी तुमच्याकडे चार ऑप्शन आहेत ओके पहिला आहे एक्सपिडिशियस दुसरा आहे रेस्ट्रिक्टेड तिसरा आहे लेड बॅग चौथा आहे लॉक्ड मित्रांनो हेस्टीसाठी समानार्थी शब्द शोधायचा मित्रांनो हेस्टीचा अर्थ होतो एखादी गोष्ट घाई घाईने किंवा वेगाने करणं मग त्यासाठी अॅक्युरेट आन्सर येतो आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट एक्सपीडियस एक्सपिडियस म्हणजेच काय एखादी गोष्ट वेगाने सपळाईनं करणं आता पाहूया सर्व शब्दांचे डिटेलमध्ये अर्थ हो, म्हणजे प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला याचा उपयोग होईल बघा हेस्टीचा अर्थ सेड ऑर डन टू क्विकली म्हणजेच सेड म्हणजे म्हणणे डर म्हणजे करणे एखादी गोष्ट खूपच चपळाईने घाई घाईने त्वरित करणं त्याला हेस्टी असं म्हणायचं आता त्याला समानार्थी शब्द झाला एक्सपिडिश याचा अर्थ बघा डन विथ स्पीड अँड इफिशियन्सी एखादी गोष्ट स्पीडने वेगाने तसेच इफिशियन्सी कार्यक्षमतेने करणं तिचा वेग वाढवणं गती देणं त्याला एक्सपिडेशियस असं म्हणू शकता नंतर होतं आपल्याकडे रेस्ट्रिक्टेड वर्ड मित्रांनो रूट वर्ड येतो रेस्ट्रिक्ट आता रिस्ट्रिक्ट म्हणजेच काय एखादी गोष्ट मर्यादित करणं प्रतिबिंबित करणं आता इंग्लिश मध्ये अर्थ बघा अवेलेबल टू द यूज ऑफ अ पर्टिक्युलर ग्रुप अवेलेबल उपलब्ध असणे कुणासाठी यूज ऑफ अ पर्टिक्युलर ग्रुप एका विशिष्ट समूहासाठी मर्यादित असलेला त्याला रिस्ट्रिक्टेड म्हणू शकता आता लेडबॅकचा अर्थ बघा काम अँड रिलॅक्स काम म्हणजे शांत रिलॅक्स म्हणजेच आरामदायी ओके नॉट टू वरी अबाउट एनीथिंग नॉट टू वरी वरी म्हणजेच चिंता कोणत्याही गोष्टीची चिंता न करणारा आरामदायी असलेला त्याला बॅक तुम्ही म्हणू शकता नंतर आहे लॉक लॉकचा अर्थ बघा टू पुट समथिंग इन अ सेफ प्लेस अँड फास्ट द लॉक एखादी गोष्ट सेफ प्लेसवरती सुरक्षित जागेवरती ठेवणं त्याला तुम्ही लॉकड असं म्हणू शकता आता पुढचा प्रश्न बघा अ सेंटेन्स विथ अन अंडरलाईन इडियमॅटिक एक्सप्रेशन इज गिव्हन व्हॉट इज द ऑफ द इडिमेटिक एक्सप्रेशन मित्रांनो अधोरेखित केलेली एक इडियम दिलेली आहे त्या इडियमचा तुम्हाला अर्थ सांगायचा बघा इन फ्लटर नावाची ही इडियम आहे आता वाचूया आपण सेंटेन्स त्यानुसार काही अर्थ लागतो का बघूया वी वर ऑल एन अ फ्लटर वेटिंग टू मीट द प्रेसिडेंट ऍट आवर स्कूल रॅली आता मित्रांनो इन अ फ्लटरसाठी चार ऑप्शन आहेत बघा इन अ नर्वस कन्फ्युज ऑर ॲजिटेटेड स्टेट आता नर्वस म्हणजेच काय तर उदास म्हणून कन्फ्युज गोंधळलेला ॲजिटेटेड स्टेट म्हणजे आक्रमात आक्रमकतेची स्थिती असं येईल पुढचा बघा इन अ काम क्वाईट अँड स्टेट काम शांत क्वाईट म्हणजे सुद्धा शांत रिलॅक्स आरामदायी अवस्थेमधला तिसरा म्हणतो हायली कॉम्पिडंट अँड पॉईजड ओके हायली कॉम्पिडंट उच्च आत्मविश्वास असलेला ओके किंवा नन ऑफ द अबो आता मित्रांनो सेंटेन्स नुसार अर्थ काय होतो बघ्या वी वर ऑल इन अ प्लॉटर वेटिंग टू मीट द प्रेसिडेंट ऍट आवर स्कूल रॅली ओके अध्यक्षांना आमच्या शाळेच्या रॅलीमध्ये भेटण्यासाठी आम्ही खूप कसे होतो फ्लटरमध्ये होतं आता मित्रांनो यावरून असं लक्षात येतं की बाबा ज्यावेळेला आपण एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटतोय ना त्यावेळेला आपल्या मनाच्या इच्छेला बेचल अवस्था असते आपण उदास असतो कन्फ्यूज असतो काय करावं आपल्याला सुचत नाही त्या अनुषंगाने इन अ फ्लटरसाठी फक्त एक ऑप्शन येतो तो आहे एक नंबरचा इन अ नर्वस कन्फ्युज आवर एज्युटेटेड स्टेट उदास वानायची किंवा गोंधळलेली अवस्था असेल त्यावेळेला तुम्ही इन अ फ्लटर म्हणू शकता ओके चला पुढचा बघा फिलिंग द ब्लँक विथ द करेक्ट आर्टिकल मित्रांनो आर्टिकलचा प्रश्न आहे वाचूया दे वर टू पुअर टू अफोर्ड डॅश डॅश टेलिफोन आता मित्रांनो इथे टेलिफोन दिलेला आहे सिंग्युलर काउंटेबल नाउन आहे आता सिंग्युलर काउंटेबल साठी मित्रांनो तुम्हाला रूल माहिती आहे ज्या वेळेला सिंग्युलर काउंटेबल नाउन म्हणजेच एक वचनी एखादी व्यक्ती किंवा वस्तू तुम्हाला दर्शवायचं असेल तर त्या समोर ए किंवा चा वापर केला जातो म्हणून मित्रांनो ए किंवा एन दोन्हीपैकी एक येऊ शकणार आहे तिसरा ऑप्शन आणि चौथा ऑप्शन दोन्हीही कटणार आहे आता मित्रांनो रूल काय म्हणतो ज्या वेळेला कन्सोनंट असेल व्यंजन असेल त्याच्या समोर तुम्हाला अ चा वापर करावा लागतो एक टेलिफोन या अनुषंगाने म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं बरोबर आलेलं आहे ओके आता पाहूया महत्वाचं रूल आता बघा ए केव्हा वापरायचं बिफोर कन्सोनंट बी टू झेड बी पासून झेड पर्यंतचे जेवढे काही कन्सोनंट आहेत व्यंजन आहेत त्यांच्या समोर तुम्ही ए चा वापर करायचा केव्हा जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती किंवा वस्तू एक आहे दाखवायचं असेल नंतर अनचा वापर केव्हा करायचा बिफोर वॉवल्स म्हणजे ए ई आय ओ यू मित्रांनो हे पाच स्वर आहेत तसेच मराठीमध्ये जे चौदा स्वर आहेत अ पासून ते ॲपलचा ॲ आणि ऑरेंजचा अ पर्यंतचे जे स्वर आहेत त्यांचा जर उच्चार असणारा जर एखादा वर्ड असेल तर त्याच्यासमोर सुद्धा तुम्हाला एनचा वापर करायचा आहे ओके आता मित्रांनो आणखी महत्वाचा रूल काय म्हणतो बघा आता इथे मित्रांनो हा इम्पॉर्टंट दिलं आता हे इम्पॉर्टंट काय तर इम्पॉर्टंट हे एक ॲडजेक्टिव्ह आहे मग या ॲडजेक्टिव्ह समोर तुम्हाला कधीही ए किंवा अँचा वापर करता येत नाही बघा रूल काय म्हणतो नो आर्टिकल बिफोर ऍडजेक्टिव्ह ऍडजेक्टिव्ह समोर कधीही एक किंवा एनचा वापर करायचा नाही परंतु हे ॲडजेक्टिव्ह जर एखाद्या वस्तूबद्दल संबोधित करत असेल तर ती वस्तू एक आहे म्हणून सांगायचं सा असेल तर त्याच्या प्रोनाउन्सिएशनुसार उच्चारानुसार किंवा पहिल्या लेटरनुसार तुम्ही ॲन हे आर्टिकल घेऊ शकता ए किंवा ॲन आता कुणासाठी म्हणले एक, एक इम्पॉर्टंट टास्क एका महत्त्वाच्या कामाबद्दल बोललात म्हणून ॲन हे बरोबर आलेलं आहे ओके चला पुढचा बघा द द मोस्ट मिनिंग ऑफ इडियम गिवन इन बोल्ड अंडरलाईन वर्ड मित्रांनो इडियम आहे त्याचा अर्थ सांगायचा बघा इन द हीट ऑफ द मोमेंट यासाठी चार ऑप्शन आहेत पहिला म्हणतो सेईंग और डुईंग समथिंग विदाउट थिंकिंग ड्यू टू अँगर रागामुळे एखादी गोष्ट विदाउट थिंकिंग विचार न करता करणे किंवा एखाद्याला बोलणं त्याला तुम्ही काय म्हणू शकता पुढे बघा कीप समथिंग अवे फ्रॉम एव्हरी वन प्रत्येकाजवळून एखादी गोष्ट कीप अवे ठेवणं दूर ठेवणं नंतर टू शेअर इन्फॉर्मेशन दॅट वॉज प्रिव्हियसली कन्सिल्ड प्रिव्हियसली अगोदर कन्सील म्हणजे लपवणे अगोदर एखादी गोष्ट लपवलेली असेल ती माहिती इतरांना शेअर करणं त्याला काय म्हणतात पुढे इन कन्फ्युज ऑर बी फॉल्ड स्टेट ऑफ माइंड कन्फ्युज गोंधळलेले बी फडलचा अर्थ सुद्धा होतो गोंधळलेल्याची अवस्था मग मित्रांनो इन द हिट ऑफ द मोमेंट यासाठी अॅक्ट आन्सर येतो आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट सेईंग ऑर डुईंग समथिंग विदाऊट थिंकिंग ड्यू टू अंगर एखादी गोष्ट रागा रागाने करणं किंवा एखाद्याला रागारागाने काही बोलणं याला म्हणायचं इन द हीट ऑफ द मोमेंट ओके okay. आता एक्झाम्पल बघा आता एक्झाम्पल तुम्हाला छान काय राजू डेंट वॉन्ट इट बट इन द हिट ऑफ द मोमेंट ही स्लॅप्ड हिज बेस्ट फ्रेंड बघा राजू डेंट वॉन्ट इट राजूला तसं करायचं नव्हतं परंतु इन द हीट ऑफ द मोमेंट त्या क्षणाची हीट उष्णता किंवा त्या जनाला वातावरण पूर्णपणे तापलेलं होतं म्हणून त्याने त्याच्या मित्राला स्लॅप केलं मारलं त्यावेळेला त्याला एकदम राग आला असं आपण त्याला बनू शकतो ओके पुढे बघतात आउट ऑफ द गिवन ऑप्शन चूज द वन विच इज बेस्ट करेक्ट इनडायरेक्ट स्पीच ऑफ द सेंटेंस गिवन बिलो मित्रांनो डायरेक्ट इन डायरेक्ट स्पीच वाक्य अलेक्स सेड आय विल बी इन लंडन ऑन मंडे पहिला ऑप्शन अलेक्स सेड दॅट अलेक्स सेड दॅट ही वूड बी इन लंडन ऑन मंडे पुढचं बघा ॲलेक्स सेज दॅट ही विल बी इन लंडन ऑन मंडे पुढचं ॲलेक्स सेज दॅट ही इज गोईंग टू बी इन लंडन ऑन मंडे पुढचं ॲलेक्स सेज दॅट ही विल बी गोइंग टू लंडन ऑन मंडे तर मित्रांनो याचा एकूण आन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट अलेक्स सेड दॅट आता हे आन्सर कसं आलं आपण रूलनुसार पाहूया आता रूल काय म्हणतो बघा जर एखादं डायरेक्टचं वाक्य असेल त्यामध्ये जर ऐकणारा व्यक्ती असेल तर सेडचं टोल्ड होतं सेड टू असेल तर टोड होतं से असेल तर टेल होतं सेच टेल्स होतं आणि ऐकणारा नसेल तर सेडचं सेडच राहतो आता मित्रांनो या वाक्यात पाहू शकता अलेक्स सेड कुणाला म्हणला का अलेक्स सेड टू रोहन अलेक्स सेड टू मोहन असं कुणा व्यक्तीचं समोर नाव आहे का नाहीये म्हणजे ऐकणारा नाहीये म्हणून सेडचं सेडच झालं मग असं ऑप्शन शोधा ज्याच्यामध्ये सेड दिलेलं आहे म्हणजेच बघा फक्त पहिल्या ऑप्शन मध्ये सेट दिलेले बाकीमध्ये सेज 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 म्हणजे उरलेले तिन्ही ऑप्शन इथेच कट व्हायले आता मित्रांनो आणखी कुठला रूल आहे त्याच्यामध्ये आपण तो पाहूया आता बघा रूल बघा आता इथे विल बी दिले विल बी च काय होईल बरं वुड बी झालं आता फ्युचर आहे म्हणून हा कंडिशनल टेन्समध्ये मध्ये होतो आता डायरेक्ट इनडायरेक्ट मध्ये करत असताना काही महत्वाचे बदल होतात आता ऍलेक्स काय म्हणाला पहिल्यांदा आपण या वाक्याचा अर्थ जाणूया मग से इनडायरेक्ट करताना त्याचा अर्थ जाणून घेऊया म्हणजे जास्त लक्षात बघा अलेक्स सेड अलेक्स म्हणाला आय विल बी इन लंडन ऑन मंडे मंडेच्या दिवशी सोमवारच्या दिवशी मी लंडनमध्ये असेल ओके okay. आता इनडायरेक्ट काय म्हणतो बाबा त्या व्यक्तीने बोललेले वाक्य तुम्हाला दुसऱ्याला सांगायचे त्याला इनडायरेक्ट म्हणू शकता म्हणून बघा अलेक्स अलेक्स दॅट म्हणाला की ही वुड बी इन लंडन ऑन मंडे सोमवारच्या दिवशी तू लंडन मध्ये असू शकेल म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट हे तुमचं बरोबर आलेलं आहे ओके पुढचा बघा चूज द अप्रोप्रिएट क्वेश्चन टॅग मित्रांनो क्वेश्चन टॅगचा प्रश्न आहे वाचूया ही वर्क्स व्हेरी हार्ड हे वाक्य दिले आता याचा क्वेश्चन नाही बघा पहिलं ऑप्शन डझ ही दुसरा शुडंट ही तिसरा डिंट ही चौथा डझंट ही मित्रांनो याचा अॅक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर फोर डझंट ही आता इथे डझंट येतं आता कसं येतं तुम्हाला सांगतो मित्रांनो क्वेश्चन टॅक्स सर रूल काय म्हणतो ज्या वेळेला तुमच्याकडे मॉडल ऑक्झिलररी आहेत ॲमिजार वॉज वेर कॅन कुड शॉल शुड विल वुड मे मस्ट टू डू डज डीड हॅव अॅ झॅड हे सगळे जर तुमच्याकडे मॉडल ऑक्झलरी असतील तर तेच लिहायचे जर नसेल तर त्या वाक्याच्या टेस्टनुसार तुम्हाला ते मॉडल ऑक्झलर घ्यावं लागतं आता मित्रांनो हा ही झाला सब्जेक्ट हा फिवन आहे आणि इतर पहा ऑब्जेक्टचा आता मित्रांनो सिंपल प्रेझेंटमध्ये ज्या वेळेला तुम्हाला प्रश्न बनवायचा असेल त्यावेळेला डजचा वापर केला जातो किंवा के ज्यावेळेला ही शीट असेल तेव्हा जर आय व्ही हे असतील तर तुम्ही चा वापर करू शकता आता मित्रांनो हा सिंगुलर आहे डज डजचा वापर करता येऊ शकतो आता दुसरा रूल काय म्हणतो ज्यावेळेला वाक्य होकारार्थी असेल तर क्वेश्चन टॅप करताना नकारार्थी करायचं नकारार्थी असेल तर होकारार्थी करायचं मग वाक्य होकारार्थी मग नकार साठी एकच ही, ओके पुढचं बघा चल वर्ड इनकरेक्टली स्पेलिंग मिस्टेक वर भरपूर प्रश्न विचारला आता बघा कॅमेलियन दुसरा केटरपिलर तिसरा आहे लिजार्ड चौथा आहे स्कॉर्पियन तर मित्रांनो याचा अॅक्वर्ड आन्सर आहे आप आपल्याकडे ऑप्शन नंबर फोर स्कॉर्पियन एस ओ आर पी आय स्कॉर्पियन म्हणजे काय स्कॉर्पियन म्हणजे विन्सो बाकी शब्दांचे अर्थ जाणून घेऊया म्हणजे सहज मदत होईल तुम्हाला कॅमेलियन म्हणजे सरडा केटरपिलर सुरवंट लिझाड पाल स्कॉर्पियन विन्सो ओके पुढचा बघा सिलेक्ट द करेक्ट ऍक्टिव्ह फॉर्म ऑफ द गिवन सेंटेन्स मित्रांनो प्रश्न थोडासा वेगळा प्रत्येक परीक्षेत विचारतात ऍक्टिव्ह करा प्रश्न घेतले ओके महत्वाचे बघा मेनी टाइप्स ऑफ ब्युटीफुल मेनी टाइप्स ऑफ ब्युटीफुल टॉईज वर बींग सोल्ड बाय देम ऍट द दे मार्केट यासाठी चार ऑप्शन आहे पहिला म्हणतो दे हॅड सोल्ड मेनी टाइप्स सो ऑफ ब्युटिफुल टॉईज ऍट द मार्केट तीच दुसरा म्हणतो दे वर सेलिंग मेनी टाईप्स ऑफ ब्युटिफुल टॉईज ॲट द मार्केट दे हॅव सोल्ड मेनी टाईप्स ऑफ ब्युटिफुल टॉईज ॲट द मार्केट चौथा म्हणतो दे आर सेलिंग मेनी टाईप्स ऑफ ब्युटिफुल टॉईज ॲट द मार्केट आता मित्रांनो इथे पहा वर आले बिईंग आलंय आणि फित्री वापरलं मग वर आले आणि बिईंग सुद्धा आलं मग ही रचना मोस्टली मित्रांनो पाच कंटिन्युअसची सांगते पण असं वाक्य शोधा ज्याच्यामध्ये पाच कंटिन्युअस आहे उरला फक्त एकच क्वेश्चन नंबर दोन हो तुमचा पास कंटिन्युअस ओके आता बघा मित्रांनो आपण थोडंसं डिटेलमध्ये जाऊया आता मित्रांनो बघा वाक्य आपलं काय झालं आता हे बघा हे पॅसिव्हचं होतं तुम्हाला ऍक्टिव्ह मध्ये करायचं होतं आता ऍक्टिव्ह बनवण्याचा फॉर्म्युला बघा ऍक्टिव्हॉइसचा सब्जेक्ट प्लस वॉजवेअर प्लस वर प्लस आयन जी प्लस ऑब्जेक्ट ओके आता अर्थ काय होता बघा दे वर सेलिंग मेनी ब्युटिफुल टॉईज ॲट द मार्केट मार्केटमध्ये okay. ते खूप सारे सुंदर अशा टॉईज विकत होते ओके आता मित्रांनो पॅसिव्ह काय करायचं तुम्हाला ऑब्जेक्ट सुरुवातीला घ्यायचं नंतर वॉजवेअर घ्यायचं आता पाच कंटिन्युअस आय एन जी लागल्यामुळे त्याचं तुम्हाला बिंग घ्यायचं नंतर फित्री घ्यायचं नंतर बाय घ्यायचं सब्जेक्ट घ्यायचं आता मित्रांनो या वाक्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बाबा सब्जेक्ट कुठला ऑब्जेक्ट कुठला काय नाही ओके आता बघा मेनी टाईप्स ऑफ ब्युटिफुल टॉईज या वाक्यामध्ये हा ऑब्जेक्ट झालेला आहे ओके हा ऑब्जेक्ट झाला आणि फर्ब झालाय तुमच्याकडे सोल्ड झालाय फर्ब सोल्ड झालाय ऑब्जेक्ट झालाय देम ओके okay. मग या रचनेमध्ये ते बसलेलं आहे आता बघा आता दे वर सेलिंग मेनी ब्युटिफुल टॉईज ॲट द मार्केट हे वाक्य तुमच्याकडे हे वाक्य कुठल्या रचनेमध्ये बसलं बघा सब्जेक्ट झाला दे दे नंतर वर आला फर झाला सेल सेल हो ला जोडला आयन जी आणि मेनी ब्युटीफुल टॉईज हा झाला ऑब्जेक्टचा पार्ट मग या वाक्याला याच्यामध्ये कन्वर्ट केलं तर ते पॅसिवॉइस आहे म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा महत्त्वाचा हा पॉइंट हा महत्त्वाचे रूल आणि त्यानुसार जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा ओके पुढचं बघा सेक्ट ऑप्शन दॅट कॅन बी यूज ॲज वन वर्ड सबस्टिट्यूट फॉर द गिव्हन ग्रुप वन वर्ड सबस्ट्यूटचा प्रश्न आहे बऱ्याच वेळा परीक्षेत विचारला बघा अ बुक दॅट कंटेंट इन्फॉर्मेशन ऑन फेरियस सब्जेक्ट बघा अ बुक असं पुस्तक दॅट कंटेन कंटेंट म्हणजे समाविष्ट आहे दॅट कंटेंट इन्फॉर्मेशन ऑन फेरियस सब्जेक्ट वेगवेगळ्या विषयाची माहिती त्याच्यामध्ये समाविष्ट आहे त्याला काय म्हणतात पहिला आहे एन्सायक्लोपीडिया दुसरा आहे मनुस्क्रिप्ट तिसरा आहे तिसो रस आहे डिक्शनरी मित्रांनो याचं अक्यूड आन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट इन्सायक्लोपीडिया म्हणजे असं पुस्तक ज्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या एन्सायक्लोपिडिया तुम्हाला कळालं आता बघा अ कॉपी ऑफ बुक पीस ऑफ म्युझिक एटसेट्रा बिफोर इट हॅज बिन प्रिंटेड आता मेन्युस्क्रिप्टचा सरळ सरळ अर्थ होतो एखादी गोष्ट हस्तलिखित असणे ओके हस्त लिखित असणं त्याला मॅन्युस्क्रिप्ट म्हणू शकता बघा ना काय दिलं अ कॉपी ऑफ बुक पुस्तकाची एक कॉपी किंवा पीस ऑफ अ म्युझिक केव्हा इट हॅज बिन बिफोर प्रिंटेड प्रिंट काढण्याच्या अगोदर जे हस्तलिखित तुमच्याकडे आवृत्ती असते त्याला मनुस्केट म्हणू शकता आता थिसॉरसचा अर्थ बघा अ बुक दॅट कंटेन लिस्ट ऑफ वर्ड अँड फ्रेजेस विथ अ सिमिलर मिनिंग म्हणजे असं पुस्तक ज्याच्यामध्ये लिस्ट ऑफ वर्ड शब्दांची यादी आहे तसेच फ्रेझेस आहे आणि त्यांचा एक सिमिलर मिनिंग आहे त्याला थिसॉरस म्हणू शकता पुढचं आहे डिक्शनरी जे की आपल्या सर्वच वापरतो आपण अ बुक गिव्हिंग द मिनिंग अँड युजली द प्रोनाऊन्सिएशन ऑफ वर्ड लिस्टेड इन अल्फाबेटिक ऑर्डर बघा असं पुस्तक जे की मिनिंग सांगायला शब्दाचे अर्थ सांगायला युज्युअली द प्रोनाऊन्सिएशन ऑफ वर्ड त्या शब्दाचे प्रोनाऊन्सिएशन उच्चार सुद्धा सांगायला कसं तर अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे तर मित्रांनो या प्रश्नाचं आपला ऍक्वड आन्सर येतो इन्सायक्लोपेटिया ऑप्शन नंबर फर्स्ट ओके पुढचा बघा आउट ऑफ द गिवन फोर वर्ड्स ओनली वन इज नॉट स्पेल करेक्टली मित्रांनो स्पेलिंगचा प्रश्न आहे ओके काय म्हणालाय ओन्ली वन इज नॉट स्पेल करेक्टली म्हणजे तीन प्रश्नांच्या स्पेलिंग बरोबर आहे तीन ऑप्शनच्या बरोबर आहेत फक्त एक ऑप्शन आहे त्याची स्पेलिंग बरोबर नाही पहिला आहे निमोनिया सेकंड परस्युरन्स थर्ड पॅरालिसिस आणि चौथं परस्पिरेशन तर मित्रांनो याचं अॅक्वर्ड आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर फर्स्ट निमोनिया आता निमोनियाची स्पेलिंग बघा पी एन ईयू एम ओ एन आय ए काय पी एन ई यू एम ओ एन आय एमोनियाची स्पेलिंग आहे निमोनिया म्हणजे काय वेळ असं आपण त्याला म्हणतो आता बाकी शब्दांचे अर्थ जाणून घेऊया म्हणजे थोडीशी इतर परीक्षेमध्ये बघतोय परस्पिरन्सचा अर्थ होतो एखादी गोष्ट सातत्याने करणं पॅरालायसिसचा अर्थ होतो अपंगत्व परस्पिरेशन म्हणजे एखाद्या गोष्टीचं उत्सर्जन होणं घाम होणं असं आपण त्याला म्हणू शकतो ओके पुढे बघा द सेंटेन्स इन द पॅरेग्राफ हॅव बीन जम्बल्ड बघा पॅरेग्राफ दिलाय तो झंबल दिलाय पॅरा झंबल दिलाय खालीवर दिलेला आहे रि इन द फॉलिंग सेंडेज इन अ मिनिंगफुल सिक्वेन्स अर्थपूर्ण सिक्वेन्समध्ये तुम्हाला त्याला बनवायचं आता मित्रांनो अशा प्रश्नामध्ये काय करायचं पूर्ण जो सिक्वेन्स दिला ना तो वाचून घ्यायचा आणि मग कोरिलेट करायचा ओके पहिलं बघा विथ द ॲडवाईस ही रिसिवड ही वॉज एबल टू रूल हिज पीपल पीसफुली फॉर मेनी इयर्स नंतर बघा द किंग हॅड अ काइंड हर्ट अँड हिज पीपल लव हिम सी he would seek advice from his council trip despite his age and position nanda once upon a time there was a king who ruled the land of Okigago. gogo at the mitranu ruled kaimantu is a story एखादी गोष्ट स्टोरीने सुरुवात होत असेल तर त्यामध्ये वन्स अपॉन अ टाइम येतो किंवा अ लॉग टाईम अगो येतो असे महत्वाचे शब्द त्याच्यामध्ये येतात मग समजायचं बाबा वन्स अपॉन अ टाइम अ लाँग टाईम अगो किंवा वन डे असेल तर ते वाक्य पहिलं असणार आहे म्हणजे डी नुसार तुमचं ऑप्शनच आन्सर असणार आहे ओके मग डी वाले बघा दुसरं आहे आणि चौथ आहे म्हणजे पहिलं आणि तिसरं दोन्हीही कट झालं आता बघा वन्स अपॉन अ टाइम एकेकाळी दिअर वॉज अ किंग तेथे एक राजा होता हू रूल द लँड ऑफ ओकिएगो तो ओकिओगोच्या हो जमिनीवरती किंवा त्या प्रदेशामध्ये तो रूल करायचा राजा होता त्याच्यावर शासन करायचा आता मित्रांनो किंगची माहिती दिलेली आहे मग किंगनुसार दुसरा शब्द सुद्धा किंगलाच असणार ओके राजाची माहिती द किंग हॅड अ काइंड तर राजाचं हृदय पूर्णपणे दयाळ होतं काइंड होतं अँड हिज पीपल लवड किम आणि त्याचे लोकसुद्धा त्याच्यावरती प्रेम करायचे माया करायचे मग डी नंतर मित्रांनो बी आला म्हणजे हा फोर्थ आलेला आहे आता पूर्ण वाचूया आता बी नंतर आलाय बघा सी कसा आला बघा आता ही वूड सीक ॲडव्हाइस फ्रॉम हिज काउन्सिल ऑफ चीप आता ही म्हणजेच कोण हा किंग म्हणजे किंगला रेफर करणारे शब्द शोधा बघा ही वुड सीक ॲडवाईज फ्रॉम हिज काउन्सिल ऑफ चिप त्याच्या जे काउन्सिलमधले जे चीफ होते मुख्य होते त्यांचा तो ॲडव्हाइस घ्यायचा सल्ला घ्यायचा डिस्पाइट हिज एज अँड पोझिशन त्याला घमंड नव्हता की बाबा मी राजा आहे मी कसं इतरांकडून सल्ला घेऊया तसा काही घमंड नव्हता पुढे बघा पुढे राहिला ए विथ द ॲडवाईस इज रिसिड बघा ए ह्या ऍडवाईसला कोरिलेट करणारा शब्द इथे आला विथ द दाईस हिजि रिसिव्ह जशी त्याला ती ऍडवाईस मिळायची ही वॉज एबल टू रूल हिज पीपल पीसफुली फॉर मेनियर्स आणि तो त्याचमुळे त्याच्या लोकांवर पीसफुली शांततेच्या मार्गाने त्यांच्यावरती रूल शासन करू शकला तर मित्रांनो ऍक्युरेट आन्सर तो आपल्याकडे ऑप्शन नंबर फोर डी बी सी ए ओके पुढे बघा Out of the given option, choose the one which is the correct passive voice of the sentence. I had not completed the assignment. आता मित्रांनो रूल काय म्हणतो सर्वात प्रथम सब्जेक्ट ओळखा सब्जेक्ट झाला आय फर्ब काय कम्प्लिटेड ऑब्जेक्ट काय असाइनमेंट आता मित्रांनो ओळखला आपण प्रेझेंट सॉरी पास्ट परफेक्ट टेन्स याच्यामध्ये हॅ मग पास्ट परफेक्ट टेन्सचं काय होते हॅडचं काय होतं हॅड बिन येतं मग असं सुद्धा ज्याच्यामध्ये हॅड है, बीन आहे आणि वाक्य निगेटिव्ह असलं पाहिजे इथे हॅव नॉट बीन म्हणजे पहिलं चुकलं वर नॉट बिन दुसरं चुकलं वर नॉट कम्प्लिटेड तिसरं चुकलं हॅड नॉट बीन कम्प्लिटेड हे बरोबर आहे आता पाहूया मित्रांनो आपण रूल कसा बघा आता ऍक्टिव्ह हो व्हायचं वाक्य असेल तर टेन्स बघा सब्जेक्ट प्लस हॅड प्लस फी थ्री प्लस ऑब्जेक्ट आला का सब्जेक्ट आय झाला हॅड घेतला फी थ्री कम्प्लिटेड झाला आणि असाइनमेंट ऑब्जेक्ट झाला आता पॅसिव्ह मध्ये कन्व्हर्जन काय होतं बघा सुरुवातीला काय घ्यायचं ऑब्जेक्ट म्हणून घेतलं मित्रांनो द असाइनमेंट तुम्ही पाहू शकता चौथ्याच्या मध्ये द असाइनमेंट काय झाला ऑब्जेक्टचा पार्ट झाला नंतर वाक्यामध्ये हॅड होतं म्हणून हॅड निगेटिव्ह असल्यामुळे हॅड नॉट झालं हॅडचा रूल बघा मित्रांनो इथे दिला मी बिन हॅव हॅज असेल तरी बिन होतं हॅड असेल सुद्धा बिन होतं हॅड नॉट बिन आलं ओके नंतर फर्च फित्री करायचा कम्प्लिट फित्री काय तर आहे झालं कंप्लीटेड नंतर रूल म्हणतो बाय घ्या बाय घ्यायचं बाय नंतर आयचं कन्वर्जन मी होतं इथे पाहू शकता आयचं मी मध्ये झालं हीच हिम शीचं हर यु यू इटचं इट देम वी च अस मित्रांनो सगळे रूल्स या ऑप्शन मध्ये बसतात ऑप्शन नंबर फोर हा बरोबर आहे ओके पुढचा बघा चूज द मोस्ट अप्रोप्रिएट प्रिपोजिशन टू फिल इन द ब्लॅक आता मित्रांनो प्रिपोजिशनचा प्रश्न आहे बघा ही हॅज बिन टोल्ड बाय द डॉक्टर टू dash डॅश एक्सरसाइजिंग फॉर अ weeks. पहिला म्हणतो विथ दुसरा म्हणतो फ्रॉम तिसरा म्हणतो of, चौथा म्हणतो of. तर मित्रांनो याचा ऍक्युरेट आन्सर आपल्याकडे रिफ्रेन फ्रॉम आता रिफ्रेम फ्रॉम ह्या फ्रेझल वर्ब आहे म्हणजे याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीपासून कृतीपासून दूर राहणं त्याला म्हणायचं रिफ्रेन फॉर्म बघा आता ही हॅज बिन टोल्ड बाय द डॉक्टर त्याला डॉक्टर कडून सांगण्यात आलेलं होतं काही आठवड्यासाठी तू दूर राहा म्हणजे व्यायाम करू नको असं डॉक्टरनी त्याला सांगण्यात आलेलं होतं तर मित्रांनो असे वाचनाचे प्रश्न तुमचं इंग्रजी वाचन वाढवा आपोआप तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न जमतील स्टोरी वाचा न्यूजपेपर बघा जे तुम्हाला आवडेल इंग्लिशमधलं ते पाहू शकता ओके पुढचं बघा चूज द अप्रोप्रिएट क्वेश्चन टॅग फ्रॉम द फॉलोइंग ओके क्वेश्चन टॅगचा प्रश्न वी हॅव्ह रिसिव्ह ऑल द असाइनमेंट ओके वी हॅव्ह रिसिव्ह ऑल द असाइनमेंट आता मित्रांनो याच्या क्वेश्चन टॅग मध्ये काय जो मॉडेल अग्जुल दिलेला असेल तोच तसाच राहतो मग त्या वाक्याचं काय होतं वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी होतं नकारार्थी असेल तर होकारार्थी बघा आता वी हॅव रिसिव्ह ऑल द असाइनमेंट आपल्याला सगळे असाइनमेंट मिळालेले आहे आता इथे हॅव दिलेला आहे म्हणून मित्रांनो हॅवचं काय झालं हॅवट वी झालेलं आहे म्हणून ऑप्शन नंबर थर्ड हा तुमचा बरोबर आहे पुढचा बघा रिप्लेस द अंडरलाईन वर्ड्स विथ द करेक्ट वन्स फ्रॉम द गिव्हन ऑप्शन टू मेक द सेंटेन्स कोर मित्रांनो कॉमन एर सुद्धा भरपूर प्रश्न विचारला इफ आय एम यू आय वुड बी केअरफुल हाऊ आय टॉक टू सिनियर्स बघा इफ आय एम यू आता मित्रांनो हे जर तरचे वाक्य तुम्ही पाहिले असेल जर मी पंतप्रधान असतो तर किंवा मी तसं असतो तर बघा ना इफ आय वर यू मित्रांनो अशा वाक्यामध्ये नेहमी तुम्हाला वरचा वापर घ्यावा लागतो इफ आय वर यू जर मी तुझ्या जागी असतो तर मी खूप समोरच्या सिनियरला बोलण्यामध्ये कसा असतो केअरफुल असतो काळजीपूर्वक असतो असं हे सांगते मग जर तरची अट सांगायची असेल तर नेहमी त्याच्यासमोर समोर वर यायचं नाही तर नॉर्मली समोर सिम्पल प्रेझेंट असेल ॲम येतं पास्ट असेल तर वॉज येतं परंतु जर तरची अट असेल तर त्याच्यासमोर तुम्ही वर घेऊ शकता ओके म्हणून ऑप्शन नंबर सेकंड बरोबर आहे तर मित्रांनो ही होती आजच्या क्वेश्चनमधील महत्त्वाचे प्रश्न व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा चॅनलला सबस्क्राईब करा तसेच डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळेल त्या लिंकवर जाऊन ग्रुपला जॉईन व्हा आणि आपला नवनवीन अपडेट वेळेवरती मिळवा चला तर मित्रांनो इथेच थांबूया थँक्यू